या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक सुंदर आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं याच आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तसेच श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते धर्मवीर सुनील बागुल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त अनेक राजकीय नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील बागुल यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नाशिकात झालेला आहे आणि सुनीलजींचा आज वाढदिवस पण आहे. मी आज त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे, मनापासून शुभेच्छा देत आहे. कारण आजकालच्या फास्ट फूडच्या राजकारणाच्या जमान्यामध्ये प्रामाणिक लोक आणि स्वच्छ लोक खूप कमी असतात आणि अशा एका प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिकांसाठी आणि शिवसैनिकांना मी आज खास अभिनंदन आणि त्यांच्या शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. त्यांचा वाढदिवस आहे. मला वाटतं टाळ्यांच्या गजरात आपण त्यांची शुभेच्छा देऊया त्यांना. आणि जसं मी सांगितलं की आता माईक बाजूला ठेवतो आणि सत्कार करतो.
श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष तथा ब्राह्मण महासंघ शहराध्यक्ष भगवंत बाळासाहेब पाठक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब पाठक यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
या नाशिकचे नेते, शिवसेनेचे उपनेते मान्य धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. छावा संघटनेचे करणजी गायकर, शिवसेनेचे.
धर्मवीर सुनील बागुल यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
असतील ते नाशिक जिल्ह्यात.
आम्ही ह्याच पद्धतीने साजरा केला. आणि शंभूला तर तुम्ही ओळखतात. शंभूचा वाढदिवस हा काल होता, तेरा तारीख. त्यांनी थोडी घाई केली, नाही तर मग आता बाप, मुलगा आणि नातू तिघांचा वाढदिवस सारखाच झाला असता. पण मला शंभूनी थोडस दम मारायला पाहिजे होता, काय हरकत नाही. वाढदिवस म्हटलं तर वर्षभरामध्ये ज्या लोकांना आपण भेटतो, ज्यांच्यामध्ये उठतो बसतो, ज्यांच्याबरोबर काम करतो, त्या लोकांना इथे एकत्र आणून आनंद उत्सव साजरा करणे याला वाढ.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.